अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला नवग्रह स्तोत्र च हवन घरी कसं करायचं, नवग्रह स्तोत्राचं महत्त्व काय आहे आणि आपल्या जन्मकुंडलीमध्ये कोणतेही दोष असेल त्याच्याबद्दल, दोषाबद्दल आपल्याला खूप जण जप करायला सांगत असतात. तर नवग्रह स्तोत्राची उपासना कशी करावी, नवग्रह स्तोत्राचं हवन कसं करायचं घरच्या घरी, त्याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. नवग्रह स्तोत्र असं आहे की आपल्या कुंडलीमध्ये तुमचा राहू खराब असू द्या, राहू, केतू, चंद्र, सूर्य, मंगळ, गुरु, शुक्र, हे जे आपले सगळे नवग्रह आहे, हे नवग्रह प्रत्येकाच्या कुंडलीमध्ये नवग्रह असतात. कोणाचे नवग्रह खराब असतात, कोणाचे चांगले असतात. तुम्ही कोणालाही पत्रिका दाखवलं ते सांगता की तुमचा शनी खराब आहे, तुमचा मंगळ खराब आहे, गुरु खराब आहे, राहू, केतू, नेपच्यून हे खराब सांगतात ते. मग त्याचं कारण काय आहे, त्याच्यावर काय उपाय आहे, साधा आणि सोपा. खूप जणांचं लग्न होत नाही, जॉब भेटत नाही, संतान प्राप्ती, ह्या सगळ्या उपायावर म्हणजे खूप जण असे आहे की ते म्हणतात की मग त्याची जप संख्या कशी करायची, कसं करायचं, ह्या सगळ्या याच्यावर प्रभावी उपाय म्हणजे नवग्रह स्तोत्र. विना खर्चिक, फक्त जो व्यक्ती प्रामाणिकपणे हे नवग्रह स्तोत्राचं हवन घरी करेल त्याची सगळी मनोकामना पूर्ण होत असते. नवग्रहामध्ये तुम्ही नवग्रह म्हणजे काय, नवग्रह स्तोत्र म्हणजे काय, सूर्य असेल, सूर्य, मंगळ, बुध, गुरु, शुक्र, शनी हे ग्रह आहे. परत राहू, केतू, काही काहींना ग्रहण ग्रहण दोष असतो, काही काही जण मांगलिक असतात. तर ह्या सगळ्या यांचे सगळे दोष असतात. कोणाकोणाचा सूर्य कमजोर असतो, कोणाचा गुरु कमजोर असतो. ह्या सगळ्यांवर तुम्हाला साधा आणि सोपा उपाय म्हणजे नवग्रह स्तोत्र पठण करणे, नवग्रह स्तोत्राचं रोज हवन करायचं. कसं करायचं हवन, कोण करू शकतं हवन? हवन कोणीही करू शकतं. ज्यांना जॉबचा प्रॉब्लेम आहे, जॉब भेटत नाही, लग्न होत नाही, आपली कोणतीच समस्या होत नसेल तर तुम्ही स्वतः आपल्याकडे स्वतः स्वतःकडे आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांनी सांगितलेले की आपल्याकडे आपली आपली सेवा आपण करायची. पहिले कुलदेवतेचा मान सन्मान, कुलदेवतेची सेवा.
ते झाल्यानंतर जर नाहीच होत असेल तुमचं काम तर तुम्ही नवग्रह स्तोत्र रोज नऊ वेळा एक्क्याऐंशी दिवस वाचायचं आहे. मी कमेंटमध्ये त्याची लिंक देईल, ज्यांना नवग्रह स्तोत्र नाही भेटत कमेंटमध्ये लिंक देईल, त्या लिंकवर क्लिक करा, नवग्रह स्तोत्र डाउनलोड करा आणि ते रोज म्हणायचं आहे. रोज नऊ वेळा एक्क्याऐंशी दिवस नवग्रह स्तोत्राचं हवन करायचं आहे. कसं करायचं हवन? तर मी माझं कसं हवन केलं ते मी माझा अनुभव सांगतो. मी खूप ठिकाणी इंटरव्ह्यू दिले होते बँकेच्या जॉबसाठी, पण एक दोन ठिकाणी नाही झालं. मग नंतर आपण जसं म्हणतो महाराज जशी आपल्याला इच्छा आणि महाराजांची इच्छेने होत असतं, तर मला एक जणांनी सांगितलं की तुम्ही नवग्रह स्तोत्राचं हवन करा. मी म्हटलं कसं हवन करायचं मला माहित नाही. तेव्हा हवन कसं हवन करा म्हणे. म्हटलं ठीक आहे. मी एक छोटं हवन कुंड आणलं. मग काड्या कोणत्या वापरायच्या? त्याच्यामध्ये तुम्ही पिंपळाच्या खाली पडलेल्या काड्या असेल, औदुंबराच्या खाली पडलेल्या काड्या असेल, वडाच्या खाली पडलेल्या काड्या असेल, ज्या काड्या असेल वड, पिंपळ, औदुंबर खाली पडलेल्या काड्या घ्यायच्या, त्या जमा करून आणायच्या. जमा करून आणल्यानंतर घरी तुम्ही छोटं हवन करायचं, हवन कुंड करायचं, त्या काड्या थोड्या टाकायच्या, त्याच्यावर कापूर टाकायचा, कापूर टाकल्यानंतर ते हवन पेटवायचं. नवग्रह स्तोत्र आहे हे रोज रोज नऊ वेळा एक्क्याऐंशी दिवस करायचं आहे. पहिले संकल्प करायचा, हातामध्ये पाणी घ्या, तुमचं नाव गोत्र म्हणायचं, तुम्ही कशासाठी संकल्प करताय, जॉब असेल, लग्न असेल, संतान प्राप्ती असेल, तुमच्या कुंडलीमध्ये दोष असेल, त्याच्यासाठी तुम्ही करू शकता. खूप जण कुंडली दाखवता बघा, खूप जण म्हणतात तुम्हाला राहूचा जप करावा लागेल, शनीचा जप करावा लागेल, सूर्याचा जप करावा लागेल, मंगळाचा जप करावा लागेल, गुरुचा जप करावा लागेल, एकोणीस हजार जप करावा लागेल, असं प्रत्येक जण सांगता. ते प्रत्येकाला शक्य नसतं. मग जप करण्यासाठी खूप खर्चिक येते. मग त्याच्या त्याच्यावर पर्याय म्हणजे हाच आहे की तुम्ही नवग्रह स्तोत्राचं हवन करायचं घरच्या घरी, सकाळी करायचं मॉर्निंगला, पण एक्क्याऐंशी दिवसामध्ये खाडा नाही पडला पाहिजे. तुमच्या पत्रिकेत किती खराब पत्रिका असते, मी तर म्हणतो सगळ्यात खराब, माझी तर सगळ्यात खराब पत्रिका होती, सगळ्यात खराब पत्रिका. खूप जणांना दाखवली ते पत्रिका हातात घेतच नव्हते, ते म्हणत होते की खूप खराब पत्रिका आहे. पण ज्यांच्या पाठीमागे किंवा ज्यांच्या सोबत बाप असतो ना, बाप म्हणजे काय, आपले आई वडील बंधू सर्वस्व कोण, श्री स्वामी समर्थ महाराज. ज्यांच्या पाठीशी गुरु असेल काही सगळे पत्रिका बदल होऊन जातो. पत्रिका तुम्हाला जर खूप जण सांगितलं की तुमच्या पत्रिकेत दोष आहे, हे ते, त्यांनी दोनच सेवा करायला पाहिजे आजीवन.
या दोन सेवा मी तुम्हाला सांगतो, दोन सेवा आजीवन करा, बाकी तुम्ही काही करू नका. काय करायचं, दत्त मंदिर असेल, स्वामी समर्थाचं केंद्र असेल, मंदिर मठ काही असेल तिथं साफसफाई करायची. तुमची पत्रिका किती खराब असू द्या, माझ्यासमोर खूप जण घडलेलं आहे, ते मंदिर असेल, मठ असेल, केंद्र असेल स्वच्छ करायचे. दत्त मंदिर कोणतं असेल स्वच्छ करायचे. काही काहींचं लग्न नाही जमत होतं, त्यांचं लग्न जमलं. काही काहींना संतान होत नव्हते तर संतान झाले. तुम्ही खूप ठिकाणी दाखवणार पत्रिका खराब, पण सेवा केली, महाराजांची सेवा केली, मेवा भेटतो. माझी पत्रिका खराब होती पण महाराजांची सेवा सोडायची नाही. दुसरी गोष्ट, मंदिरात साफसफाई करा. दुसरी म्हणजे तुम्ही नवग्रह स्तोत्राचं हवन करा एक्क्याऐंशी दिवस रोज नऊ वेळा हवन पेटवायचं. हवन पेटवल्यानंतर आता टाकताना तुम्ही काय टाकायचं, हवन टाकताना तुम्ही काय टाकायचं, काय करायचं, थोडे गहू, गहू तांदूळ तूप, गहू तांदूळ तूप, त्याच्यात थोडी साखर, त्याला हविद्रव्य म्हणतात. एक वाटी घ्यायची, थोडे गहू, थोडे तांदूळ, थोडी साखर, हे थोडं घ्यायचं. मुगी मुद्रानी, ही मुद्रा आहे, हवनामध्ये थोडे गहू घ्यायचे, थोडे हवन थोडंसं पेटवायचं, थोडं मोठं केलं तरी चालेल, छोटं केलं तरी चालेल. एक एक दाणा घ्यायचा. <coughs> नवग्रह स्तोत्रामध्ये जे स्तोत्र असतं नऊ, पहिली सूर्याचं झाल्यानंतर जिथं नवग्रह स्तोत्र संपतं, पहिली ओळ झाली स्वाहाकार करायचा, दुसरी ओळ झाली स्वाहाकार करायचा, तिसरी ओळ झाली स्वाहाकार करायचा, स्वाहाकार ओळ संपली की स्वाहाकार करायचा. असं तुम्हाला रोज नऊ वेळा एक्क्याऐंशी दिवस स्वाहाकार करायचा आहे. जेव्हा मी चालू होतो तेव्हा चालू केलं होतं तेव्हा पावसाळा लागला होता. मला ज्या औदुंबरची काडी असेल, औदुंबर, पिंपळ, वड काड्या मला कधी कधी भेटायच्या, कधी भेटत नव्हत्या, वल-, वल्या असायच्या, तरी पण मी आणायचो, सोडलं नाही मी. चिकाटी रोज. आणि खूप जण म्हणणार मग आम्हाला ते वाचता येत नाही, हे ते सोडून द्या, सगळ्याला वाचता येईल, नुसतं ऐकलं तरी चालतं. जी गोष्ट तुम्ही जर लगातार एकवीस दिवस केली, तुम्हाला कोणतीच गोष्ट अशक्य नाही जीवनामध्ये. एकवीस दिवस कंटिन्यू करायचं, म्हणून हे पण तुम्हाला एक्क्याऐंशी दिवस करायचं आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. जर आपली पत्रिका, आपली भाग्य आपल्याला बदलायचं असेल, तुम्हाला दोनच गोष्टी करायच्या आहेत, ते म्हणजे नवग्रह स्तोत्राचं हवन आणि आपल्या जवळच्या दत्त मंदिर, महाराजांचं मंदिर, केंद्र मंदिर, मठ काही असेल तिथं साफसफाईला जायचं. जो साफसफाई करतो त्याच्या कुंडलीत किती दोष असू द्या, त्यांच्या पाठीमागे महाराज असे आहे, साक्षात दत्त महाराज आहे, त्यांचं कोणीही काहीही बिघडू शकत नाही. कळी काळास न भेणे, म्हणून खूप जण म्हणतात आमच्या पत्रिकेत दोष आहे, लोक रडता. अरे रडायचं नाही कधी आयुष्यात. हे पत्रिका हे सगळं भाग्य बदलणारा एकच व्यक्ती एकच आहे, तो म्हणजे महाराज. महाराजांवर तुमची प्रचंड निष्ठा आणि प्रचंड भक्ती पाहिजे. तर मी त्या पद्धतीने मी नवग्रह स्तोत्र वाचायला चालू केलं. रोज नवग्रह स्तोत्र वाचू लागलो नऊ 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 वेळा. एक्क्याऐंशी दिवस झालं. एक्क्याऐंशी दिवस झाल्यानंतर मला चांगल्या चांगल्या बँकेमध्ये जॉब लागला. आज लग्न झालं, एक मुलगा नंतर मुलगी, सगळा हा परिवार व्यवस्थित झाला माझा. कारण की ह्या दोनच गोष्टी, मी पण ह्या दोन गोष्टी केलेल्या आहे पहिले. मी दर गुरुवारी जवळच्या मठामध्ये केंद्रामध्ये जायचो, महाराज माझ्याकडून सेवा करून घ्यायचे घेतात, छान वाटायचं. आपला गर्व, अहंकार, मीपणा, मोठेपणा सगळा कमी करायचा असेल ना तर साफसफाई करायची. साफसफाई सारखी दुसरी सेवा नाही, दुसरी सेवा नाहीये त्या जगामध्ये. आणि नवग्रह स्तोत्रामुळे खूप फरक पडला. तुमची पत्रिकाच पूर्ण बदलून जाते. तीनशे साठ म्हणजे ती पत्रिकाच पूर्ण बदलून जाते. तुमचा मंगळ खराब असू द्या, गुरु खराब असू द्या, शनी असू द्या, काही असू द्या, नवग्रह स्तोत्राचं हवन प्रत्येकाला विनंती आहे, कळकळीची विनंती आहे, नवग्रह स्तोत्राचं हवन प्रत्येकाने करा. तुम्ही सगळं दाखवून थकले असेल. कसं असतं, तुम्हाला जर भूक लागली आणि तुम्ही जर भूक लागली, तुम्ही जेवण करता, तुम्ही जेवण नाही करता मी जेवण केलं चालेल का? तुमचं पोट भरेल का? नाही. तसंच प्रत्येकाच्या कुंडलीमध्ये दोष असतात, ज्यांचे जे दोष आहेत त्यांनी जप करून करायला पाहिजे. आता प्रत्येक जण काय करतो, स्वतः जप नाही करत, दुसऱ्याकडून करून घेतो. एकोणीस हजार जप, अठरा हजार जप, एकवीस हजार जप, तसं नाही चालत. ज्याचे कर्म त्यांनी भोगा. तसंच तुम्हाला जरी तुम्हाला जर जप करायला सांगितलं असेल किंवा पत्रिकेत कोणतेही दोष असेल तर तुम्ही नवग्रह स्तोत्राचं हवन घरच्या घरी करायचं. तुम्ही कधीपासूनही हवन चालू करू शकता. एक्क्याऐंशी दिवस हवन कंटिन्यू ठेवायचं. महिलांचे मासिक प्रॉब्लेम चार पाच दिवस आहे ते सोडून एक्क्याऐंशी दिवस पुढे कंटिन्यू करायचं. पुरुषांनी पण कंटिन्यू एक्क्याऐंशी दिवस हवन जर तुम्ही घरी केलं, हवन हवन जेव्हा तुम्ही केलं त्याच्यामध्ये घरामध्ये जे दोष असतात ते पण कमी होऊन जातात. हवनामध्ये तुम्ही वड असेल, औदुंबर असेल, त्याच्या काड्या आहे ते वापरू शकता. आणि हविद्रव्य आहे, हविद्रव्यामध्ये गहू, तांदूळ, साखर आणि तूप हे हविद्रव्य स्वाहाकार म्हणून टाकायचं. खूप खूप ताकद आहे त्या नवग्रह स्तोत्रामध्ये, कारण की सगळे ग्रह नऊच्या नऊ ग्रहांची आपण सेवा करतो. खूप जणांचा राहू खराब असतो, ह्या गोष्टी सगळ्या खराब असतात, पण नवग्रह स्तोत्र जो मनापासून वाचतो त्याची पूर्ण पत्रिका चेंज होती, त्याचं भाग्य उजळतं. ही गोष्ट लक्षात ठेवा तुम्ही. आणि त्याला विना विना खर्चिक आहे, तुम्हाला एक रुपयाही लागणार नाही. तुम्हाला फक्त सकाळी उठून रोज नऊ वेळा एक्क्याऐंशी दिवस लगातार आळस न करता तुम्हाला हवन करायचं आहे घरच्या घरी.
काही दिवस पहिले हवन करा, नाही तर काही दिवस रोज एक्क्याऐंशी दिवस रोज नऊ वेळा नुसतं नवग्रह स्तोत्र जरी म्हटलं तरी चालतं, नुसतं म्हणा, पण हवन केल्याने आपण अन्न देतोय, हवन केल्याने आपण जीव घालतोय. जर तुम्ही हवन केलं तर हवनाचे पण खूप प्रभाव आहे. घरामध्ये निगेटिव्हिटी असेल, घरामध्ये खूप जणांच्या घरामध्ये वादविवाद असेल, भांडणं असेल, घरामध्ये मन टिकत नाही, घरामध्ये राहू वाटत नाही, त्यांनी तर अवश्य नवग्रह स्तोत्राचं हवन करायचं आणि एक वेळा कालभैरव स्तोत्राचं पण हवन करू शकता. हवन कसं करायचं? हवन करताना तुम्ही पहिले महाराजांचं अकरा वेळा हवन करायचं. श्री स्वामी समर्थ स्वाहा, श्री स्वामी समर्थ स्वाहा, अकरा वेळा श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप घ्या. चोवीस वेळा गायत्री मंत्राचा जप करा. नंतर नऊ वेळा नवार्णव मन नवार्णव नवग्रह स्तोत्र, नवग्रह स्तोत्र आहे त्याचं हवन करायचं नऊ वेळा एक्क्याऐंशी दिवस. या पद्धतीने सेवा आहे मी स्वतः केलेली आहे, त्याचा अनुभव मी स्वतः बघितलेला आहे. मला खूप अडचणी यायचा, कधी कधी जॉब लागायचा मध्ये होता होता, पण लगेच लागला, चांगला जॉब झाला, लग्न पण झालं, पहिले मुलगा पण आहे, नंतर मुलगी पण आहे, सगळा परिवार व्यवस्थित झालाय महाराजांच्या कृपेने. म्हणजे माझ्या आईच्या, म्हणजे माझ्या बापाच्या, म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने झालेलं आहे. तर खूप जण मला नावं ठेवायचे, खूप जण शिव्या द्यायचे, खूप जण हे करायचे, खूप नावं ठेवायचे लोक, पण कधीही आपण डगमगलं नाही. खूप लोक नावं ठेवायचे, मनावर घ्यायचं नाही. महाराजांकडे बघायचं, महाराज सगळं बदलत असताना आज सगळं बदललेलं आहे माझं. पहिले वेगळा होतो, आता वेगळा होतो. कशामुळं? महाराजांच्या सेवेमुळं. महाराजांना सोडायचं नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. तुमचं चांगलं जरी झालं नाही सोडायचं, वाईट झालं तर सोडतच नाही म्हणा, पण चांगलं जरी झालं तर महाराजांना सोडायचं नाही. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.